मिरजेत पावसाने ओढ्यावरील पूल वाहून गेल्याची घटना, रस्ते धोकादायक झाल्याने शाळकरी मुलांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. मिरजेत मुसळधार पावसाने मिरज ओढ्याला मोठा पूर आल्याने रस्त्यावर पाणी ओसंडून वाहत होते. ओढ्यावरील पूल वाहून गेल्याच्या घटना घडल्या आहेत. जुना कळंबी रस्ता सांगलीकर मळा ते डी मार्ट रोड यावरील रस्ता वाहून गेल्याने शाळकरी मुलांना जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ आली आहे. या पुलाचा भराव पुराने वाहून गेलेला आहे. पाणी ओसंडून वाहत असल्याने शेतकरी आणि शाळकरी मुलांना पुलाशिवाय पर्याय नाही. हा रस्ता बंद झाला तर पाच किलोमीटर अंतर वाढून पंढरपूर मिरज रस्त्यावरून विद्यार्थ्यांना मिरजेत शाळेला यावं लागतं. मिरज बोलवाड रस्त्यावरील साई नंदन कॉलनी या ठिकाणी रात्री ओढ्याला पूल आल्याने रस्ता खचून वाहून गेला आहे. रस्त्याचा भराव वाहून गेल्याने रस्ता धोकादायक झाला आहे. रात्री मिरज सुभाषनगर मार्गावरील ओढ्याला पूर आल्याने वाहतूक बंद झाली होती. शेजारी नूतन पुलाचं काम सुरू असल्यानं त्यावर पत्रे मारण्यात आले होते. मात्र नागरिकांनी वाहतूक सुरू करण्यासाठी पुलावरील पत्रे काढून वाहतूक सुरू केली आहे.
नमस्कार, मी वसीम मुल्ला, आम आदमी पार्टी महाराष्ट्र सहसचिव. आपण आता इथं बघत आहोत मिरज मालगाव रोडवर जे वडा आहे ते वडा जे वड्याचं ब्रिजचं काम चालू असताना जे ॲडिशनल रस्ता केला आहे तो रस्त्याचा रस्त्यावरून पूर्ण पाणी वाहून जात आहे. आणि जो नवीन ब्रिज जे बांधलेला आहे त्या लोकांनी आपल्या नागरिकांनी म्हणजे तो रस्ता जुना रस्ता जो आहे तो रस्ता पाण्याखाली गेल्यामुळं नागरिकांनी स्वतःहून स्वतःहून नागरिकांनी नवीन ब्रिज हा ओपन केलेला आहे आणि नवीन ब्रिजवर आता वाहतूक चालू आहे. तुम्ही आता बघू शकता की नवीन ब्रिजवर आता वाहतूक चालू असताना, कारण की जो जुना ब्रिज नवीन ब्रिजचं काम चालू असताना जे ॲडिशनल त्यांनी रस्ता केला होता तो रस्त्याच्या वरनं पूर्ण पाणी चालू असून पाणी पूर्ण पाण्याचा पूर्ण प्रवाह एवढा जोरात आहे की त्या लोक म्हणजे तिथं गाडी वाहन कुठलंही वाहन जाऊ शकत नाही. तर ह्या जे ठेकेदार आहेत किंवा ह्या पी डब्ल्यू डीचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचा पुरेपूर्ण ह्या ह्या रस्त्यावर दुर्लक्ष आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम चालू आहे. आता एवढा मोठा पाऊस झाला आहे, तो जुना रस्ता बंद आहे, पण पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी किंवा त्या ठेकेदारांनी इथं येऊन त्या नागरिकांसाठी बाबा रस्ता बंद आहे, रस्त्याचं काम चालू आहे असं बॅरिगेट लावलं पाहिजे होतं. पण ते बॅरिगेट कुठलेही न लावता त्यांनी आपला आपाप आपाप घरात बसून आपले निवांत राहिले आहेत. पण ह्या लोकांच्या जीवाशी खेळत असताना उद्या काही हानी जीवित हानी झाली, कुणाला जीव गेलं तर ह्या जबाबदार कोण? तर ह्या जबाबदार फक्त आणि फक्त पी डब्ल्यू डी अधिकारी असेल, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
हा जुना कळंबी रस्ता आहे. आम्ही म्हणजे फोटोग्राम ग्रुपच्या लाईनला दुर्गडे मळ्यात राहतो आम्ही सगळेजण. आणि दोन दिवसापूर्वी पाऊस मोठा पडल्यामुळे हे पूल आणि सगळे वाहून गेलं, त्यामुळे जीव मुठीत घेऊन जायची पडायला मुलांना शाळेत त्रास होत आहे. ते सर्व <clears throat> धोकादायक झालेलं आहे.
त्यामुळे शासनानं लवकर लवकर बघून आमचं हे करून रस्ता करून घ्यावे. हे जर रस्ता जर आज थोडं राहिले फुटायला, म्हणजे जर हे जर वाहून गेलं तर असं इथनं अंतर पडते, असं म्हणजे पंढरपूर रोडवरून हायवेवरनं जायला लागते आणि मुलांना हायवेवर लावून द्यायला त्रास होते आम्हाला. त्यामुळे हे पाच किलोमीटर अंतर एक्स्ट्रा होते आम्हाला जायला. त्याबद्दल आमचं लगेच लक्ष करू रस्ता करून घ्यावा.
कार वार्ड क्रमांक पाच मध्ये गाडीव पेट्रोल पंपजवळ अभिनंदन कॉलनीजवळ जो ओढा आहे त्या ओढ्याच्या संरक्षण भिंत नसल्यामुळे वरून सगळं कात्रत चोपदार सरांची क्लासेस आहे हिच्या ह्या साईडला भिंत कात्रत चाललेली आहे. त्याचप्रमाणे मेन रोडला निम्मा रस्ता आता कातरेला आहे, त्या कातरेल्या रस्त्यामध्ये गोडे पाण्याची पाईप सुद्धा मोकळी दिसत आहे. भविष्यात अजून पाणी वाढल्यानंतर ही गोडे पाण्याची पाईप पण जाईल, त्याचप्रमाणे रस्ता पण जाईल. त्याचप्रमाणे इथं येणाऱ्या लहान मुलं असू दे, शाळकरी मुलं असू दे, त्यांना पाणी वरती येऊन धोका निर्माण व्हायला लागला आहे. ही संरक्षण भिंत बांधणे फार गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या ओढ्याची संरक्षण भिंत नाही बांधली तर पुढच्या दोन तीन पावसामध्ये हा रस्ता पण कातरून जाईल. ही लवकरात लवकर पूर्ण झालं तर ठीक, नाही तर पुढच्या वेळी पूर्ण रस्ता पाण्यातून वाहून जाईल.
Bureau report, S B N Marathi, Miraj.